सहकार क्षेत्रामध्ये जर चांगलं काम करायचं असेल तर सहकार कायद्याबद्दल माहिती असणं खूप आवश्यक आहे. दापोलीतील नवभारत छात्रालयामध्ये सहकार प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. असे कार्यक्रम का महत्त्वाचे आहेत हे देखील त्यांनी my कोकणच्या माध्यमातून सांगितलं आहे.
महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 हा कायदा सगळ्या सहकारी संस्थांसाठी लागू झालेला असल्यामुळे आणि त्यामध्ये सहकार शिक्षण आणि प्रशिक्षण हे अनिवार्य आहे. या सहकार शिक्षण प्रशिक्षणामध्ये सभासदांसाठी, संचालकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी व्यावसायिक आणि कायदेशीर शिक्षणाचा अभाव आहे. तो पूर्ण करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण हे कंपल्सरी केलेलं आहे. त्या दृष्टीने दापोली अर्बन बँकेला आम्ही आवाहन केलं होतं की जिल्ह्यातील सगळे वसुली अधिकारी जे आहेत त्या वसुली अधिकाऱ्यांना कायदेशीर आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही नॉलेज मिळण्यासाठी एक प्रशिक्षण आयोजित करावं. असं प्रशिक्षण आपण आज या तारखेला आयोजित केलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील वसुली अधिकारी, व्यवस्थापक आणि संचालक मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे. विशेषतः नागरी सहकारी पतसंस्था, ग्रामीण बिगर शेती पतसंस्था आणि विकास संस्था, मच्छीमार संस्था, गृहनिर्माण संस्था आणि नागरी बँका त्यांचे वसुली अधिकाऱ्यांचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यावरच संपूर्णपणे सहकारी कर्जाची वसुली अवलंबून असते आणि अशी कर्ज वसुली प्रभावीपणे होण्यासाठी आणि वेळीच होण्यासाठी कायद्यातील जी काही कलमं आहेत, कलम 101 असेल, कलम 91 असेल आणि कलम 156 आहे, नियम 107 आहे, त्यांची ओळख, त्यांची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी आणि त्याबाबत जे काही न्यायालयाचे वेगवेगळे निवाडे आहेत त्या निवाड्यांचा आपल्याला या ठिकाणी अंमलबजावणी करण्यासाठी प्रशिक्षण केलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी जे या विषयामध्ये तज्ज्ञ असे आहेत, असे RB Yadav जे राजश्री सहकारी बँकेचे वसुली व्यवस्थापक आहेत, त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. साधारणपणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्यात किंवा प्रत्येक तिमाहीमध्ये आपण वेगवेगळ्या विषयावर सहकारी शिक्षण प्रशिक्षण देत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने लेखापरीक्षणाबाबतच्या बाबी असतील, CRAR असेल, विशेषतः आर्थिक मापदंड ज्याचे आहेत CRAR, SLR, CRR याबाबतचे सगळे प्रशिक्षण आपण आयोजित करत असतो. या व्यतिरिक्त सहकारी संस्थांना ज्या ज्या विषयाची आवश्यकता आहे शिक्षण प्रशिक्षणाची, ते विषय देखील आपण हाताळत असतो. या विषयांचा सगळ्यात चांगला फायदा हा लेखापरीक्षणासाठी होतो, संस्थांच्या चांगल्या कामकाजासाठी होतो आणि सहकार चळवळीच्या निकोपवाढीसाठी सहकाराकडे जे युवक आहेत, जे या चळवळीत सामील झालेले नाहीत, त्यांना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, माहितीसाठी त्याचा वापर होतो.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.